श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन व जीर्णोद्धार कामे पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली शासन निधीतून सुरू आहेत. सदरची कामे पूर्णत्वास येत असून भाविकांसाठी दिनांक 2 जून 2024 पासून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समितीच्या सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन कामांबाबत तसेच आषाढी यात्रा पूर्व नियोजनाबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस सदस्य शकुंतला नडगिरे, डॉ. दिनेशकुमार कदम, संभाजी शिंदे, हबप ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हबप प्रकाश जवंजाळ, अतुलशास्त्री भगरे गुरुजी, शिवाजीराव मोरे तसेच कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाणे, वास्तुविशारद तेजस्विनी आफाळे, ठेकेदार रमेश येवले व सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. यावेळी सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर म्हणाले, सदरचे कामे पूर्णत्वास येत असून संवर्धनाचे कामे दर्जेदार व पुढील अनेक वर्ष टिकेल या दृष्टीने करण्यात आले आहे. याशिवाय 2 जूनपासून करावयाच्या नियोजनाचा आढावा घेऊन भाविकांना अधिकाधिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची सूचना त्यांनी यावेळी केल्या. आषाढी यात्रेला भाविकांची होणारी गर्दी विचारात घेऊन दिनांक 7 ते 26 जुलै दरम्यान 24 तास दर्शन सुरू करण्यात येणार असल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले.